amravati जिल्ह्यातील बेलोरा गावातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. 10 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सुजल बंडू खंडारे या 16 वर्षीय मूकबधीर मुलाचा मृतदेह शेवटी अत्यंत कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. या घटनेने गावभर हळहळ व्यक्त केली जात असून मृतदेह जंगली प्राण्यांनी अक्षरशः खाल्लेल्या अवस्थेत मिळाल्याने परिस्थिती अधिकच भीषण बनली आहे.
amravati जिल्ह्यातील बेलोरा गावातील सुजल बंडू खंडारे वय वर्ष 16 हा 23 सप्टेंबर 2025 रोजी घरातून कुणालाही न सांगता निघून गेला होता. सुजल हा मुकबधीर असल्यामुळे त्याला बोलता व ऐकता येत नव्हते. कुटुंबियांनी मुलगा घरी परतला नाही हे लक्षात येताच लोणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून सुजलचा शोध सुरू होता, परंतु तो मिळत नव्हता. मात्र बुधवार 1 ऑक्टोबर रोजी घरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरच असलेल्या झुडपी जंगलात सुजलचा मृतदेह सापडला. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता आणि जंगली प्राण्यांनी शरीराचा खालचा काही भाग खाल्लेला होता. या घटनास्थळावर वरिष्ठ पोलीस अधिकारी तात्काळ दाखल झाले. फॉरेन्सिक टीमच्या मदतीने पंचनामा करण्यात आला. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. सध्या लोणी पोलीस या घटनेचा पुढील तपास करीत असून मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार असे सांगण्यात आले. या घटनेमुळे बेलोरा परिसरात हळहळ व्यक्त होत असून समाजमन सुन्न झालं आहे.
16 वर्षीय सुजल खंडारेच्या मृत्यूमुळे बेलोरा गावावर दुःखाचे सावट पसरले आहे. मूकबधीर असल्यामुळे तो घरातून निघून गेल्यानंतर कुटुंबियांना त्याचा शोध लावणे कठीण झाले होते. अखेर त्याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळाल्याने गावकऱ्यांसह संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असून मृत्यूचे गूढ लवकरच उकलले जाईल अशी अपेक्षा आहे.